आज मी तुम्हाला गणितामध्ये वजाबाकी करण्याची एक सोपी ट्रिक सांगणार आहे. आता आपल्याकडे गणित आहे आठ हजार वजा सहा हजार आठशे अठ्ठ्याहत्तर. आता हे गणित तुम्ही नेहमीच्या पद्धतीने जेव्हा सोडवता तेव्हा शून्यामधून आठ जात नाही म्हणून दहामधून आठ घालवले, दोन उरले, घेतलेला एक देऊन टाकला, दहामधून आठ गेले, दोन उरले, एक घेतला होता तो इथे देऊन टाकला, दहामधून नऊ गेले, एक उरला, इथे एक घेतला होता इकडे देऊन टाकला आणि आठामधून सात घालवले, उरला एक. हां, एक हजार एकशे बावीस हे उत्तर आलं. मग आता इथे काही वेळेस तुम्ही काय करता की तुम्हाला इथे शून्यातून आठ घालवता येत नाही, मग तुम्हाला उसना घ्यायचा अशी पद्धत करता. मग ह्या गणिताला वेळ लागतो, पण जेव्हा आपल्याला स्पर्धा परीक्षेमध्ये असं अशी वजाबाकी करायची असते तेव्हा एक ट्रिक आहे की या आठ हजारामधून एक वजा करायचा. एक वजा केला आठ हजारातून का किती होतील? सात हजार नऊशे नव्याण्णव. याच्यातून एक वजा केलाय ना तर ह्या दुसऱ्या संख्येतून पण एक वजा करायचा, म्हणजे किती होतील? सहा हजार आठशे सत्याहत्तर. आता आपण यांची वजाबाकी करूया. नवातून सात गेले दोन, नवातून सात गेले दोन, नवातून आठ गेले एक, सातातून सहा गेले एक. बघा दोन्हीकडचं उत्तर सारखं आलं, पण या पद्धतीने वजाबाकी जलद झाली. जेव्हा परीक्षेमध्ये गणित येतं तेव्हा तुम्हाला याच पद्धतीने करावं लागेल, पण स्पर्धा परीक्षेमध्ये आपल्याला जलदरित्या गणितं सोडवावी लागतात, तेव्हा ही जर पद्धत वापरली तर आपलं उत्तर आपल्याला जलदपणे काढणं सोपं जाईल. सरावासाठी आपण अजून एक गणित पाहूया. नव्वद हजार वजा सदुसष्ट हजार आठशे सत्त्याण्णव. आता हे गणित आपल्याला नेहमी जेव्हा सोडवायचं असतं तेव्हा आपण कसं सोडवणार? शून्यातून सात जात नाही म्हणून आपण दहामधून सात घालवणार, उरले तीन. इथे आपण एक घेतला होता त्यामुळे आपण इकडे तो परत दिला. दहामधून दहा गेले, उरले शून्य. एक घेतला तो आपण इकडे घे देऊन टाकला. दहामधून नऊ घालवले, किती उरले? एक. इथे एक घेतला होता तो परत देऊन टाकला. दहामधून आठ गेले दोन. आपण एक इथे उसना घेतला तो इथे देऊन टाकला. नवामधून सात गेले, उरले दोन. किती आलं उत्तर आपलं? बावीस हजार एकशे तीन. आता हेच गणित आपण स्पर्धा परीक्षेसाठी ट्रिक वापरून कसं सोडवायचं ते पाहूया. नव्वद हजारामधून एक गेला तर किती उरतील?
एकोणनव्वद हजार नऊशे नव्याण्णव, बरोबर. आणि सदुसष्ट हजार आठशे सत्त्याण्णव वजा एक केल-, केल्यानंतर सदुसष्ट हजार आठशे शहाण्णव. आता इथे आपल्याला काही हातचा उसना काहीच घ्यावं लागत नाही, सरळ साधी वजाबाकी होते. नवातून सहा गेले तीन, नवातून नऊ गेले शून्य, नवातून आठ गेले एक, नवातून सात गेले दोन, आठातून सहा गेले दोन. दोन्हीकडे उत्तर सेम आलं, फक्त ही पद्धत आहे ही जलदरित्या होते. सरावासाठी तुम्हाला काही गणितं दिली आहेत, ती दोन्ही पद्धतीने सोडवून बघा.